आलूर परिसरात ढगफुटी सदृश्य पावसाने पिकांचे व घरांचे प्रचंड नुकसान, सर्वसामान्य नागरिकांसह शेतकरी हवालदिल व चिंताग्रस्त. मुरुम शहर व परिसरानजीक असलेल्या आलूरसह बेळंब, केसर जवळगा, बोळेगाव, वरनाळवाडी या परिसरात बुधवारी दहा तारखेला व गुरुवारी अकरा तारखेला पहाटेच्या सुमारास तब्बल तीन तास ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस कोसळला. या पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक गावांमध्ये नदी ओढ्यांना पूरस्थिती निर्माण झाली असून रस्त्यावर पाणी आल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाल्याचे दृश्य दिसून आले. शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. या अतिवृष्टीमुळे काढणीला आलेले उडीद मूग पिके पूर्णतः पाण्यात गेले असून याचे प्रचंड नुकसान तर झालेच आहे, याशिवाय सोयाबीनचे देखील आता नुकसान होत असल्याचे दिसून आले. शेतात काढणी होऊन ठेवलेले उडीद मूग देखील भिजल्याने त्याला मोड फुटण्याची भीती शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे. याशिवाय सोयाबीन, तूर, ऊस, मका व इतर पिकांनाही मोठा फटका बसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यावेळी या परिसरातील शेतकरी आनंद ब्याळीकुळे यांनी पत्रकारांना बोलताना सांगितले की वीस एकरातील सोयाबीन पीक पाण्याखाली गेले आहे. मेहनतीचे पीक नष्ट होताना पाहणे खूप वेदनादायक आहे. याशिवाय इतर शेतकऱ्यांचे देखील म्हणणे आहे की सात आठ दिवस उघडीप दिल्याने त्यांनी नगदी पिकांची काढणी सुरू केली होती. मात्र अचानक कोसळलेल्या पहाटेच्या मुसळधार पावसामुळे मेहनतीचे पीक हातून गेल्याने ते हवालदिल झाले आहेत. या मुसळधार पावसाने आलूर येथील रहिवासी अशोक अप्पाराव ब्याळीकुळे यांच्या घराची भिंत कोसळून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, परंतु पीडित कुटुंबाने शासन व लोकप्रतिनिधींनी त्वरित मदतीचा हात द्यावा अशी मागणी केली आहे. आलूरसह सर्वच परिसरातील शेतकऱ्यांनी प्रशासनाने त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्तांना पीक विमा व अनुदानातून मदत द्यावी अशी मागणी केली आहे. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या प्रचंड नुकसानीनंतर मुरुम मंडळाला अनुदानातून वगळण्यात आले होते. याचा फटका आलूरसह मुरुम महसूल मंडळातील सरसकट सर्वच शेतकऱ्यांना बसला होता. यंदा प्रशासनाने योग्य ती दखल घेऊन मदतीचे पाऊल उचलावे अशी मागणी नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. एकंदरीत या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेल्याने परिसरातील शेतकरी संकटात सापडले आहेत.
येणाऱ्या काळात मुरुम महसूल मंडळातील या अतिवृष्टी झालेल्या सर्वच शेतकऱ्यांना, सर्वच परिसरातील सर्वच भागातील नागरिकांना शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी मुरुम महसूल मंडळ अतिवृष्टीमध्ये समाविष्ट करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देतात का हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून, फॉलो करून, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.